इंस्टाग्राम, एक्स किंवा फेसबुक इथं जाऊन योग्य
माझा उघडा डोळे बघा नीट. 100% गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Ajit पवारांपाठोपाठ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचा हिंदी संदर्भातल्या निर्णयाला विरोध. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत समिती स्थापनेबाबत चर्चा झाल्याची माहिती. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या भूमिकेकडे लक्ष. हिंदी संदर्भात ठाकरे बंधूंचा मोर्चा निघणार नाही यासाठी प्रयत्न करू, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया. तर अजितदादांच्या भूमिकेचं uddhav thackeray ंकडून तोंड भरून कौतुक. मुंबईत uddhav thackeray ंच्या उपस्थितीत पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतच्या जीआरची होळी, तर राज्यात ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून तीव्र आंदोलन. शिवतीर्थासमोरून शिवसेना भवनाकडे निघालेल्या uddhav thackeray ंच्या ताफ्याला raj thackeray ंनी दिली वाट. आपला ताफा थांबवून थोरल्या बंधूसाठी केला रस्ता मोकळा. हिंदीशिवाय शेतकरी कर्जमाफी, शक्तीपीठ नेत्यांवरचे आरोप आणि बेताल वक्तव्यावरून सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. सरकारच्या चहापानावर बहिष्कार. थोड्याच वेळात सरकारची पत्रकार परिषद. सुधाकर बडगुजरांनंतर विलास शिंदेंचाही ठाकरेंना जय महाराष्ट्र. नाशकात ठाकरेंच्या शिवसेनेला Eknath शिंदेंकडून दुसऱ्यांदा मोठं खिंडार. 29 ऑगस्टला मुंबईत आझाद मैदानावर धडकणार. आंतरवाली सराटीत झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीनंतर मनोज जरांगेंची घोषणा. मनपा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी भाजप सोडून कोणाशीही युती करणार. अकोला, मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि परभणी मनपावर लक्ष, सूत्रांची माहिती. नारायण राणेंविरोधात मर्डरबाबत कुठलाही रेकॉर्ड नाही. गोगावलेंनी केलेल्या विधानावर नितेश राणेंचं स्पष्टीकरण. चहापानावेळी गोगावलेंच्या ज्ञानात भर पाडणार असाही टोला.
युगेंद्र पवारांचा साखरपुडा संपन्न. तनिष्का प्रभूशी अडकणार विवाहबंधनात. खासदार सुप्रिया सुळेंची सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती. एकविरा देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ड्रेस कोड लागू. 7 जुलैपासून ड्रेस कोड संदर्भातील नव्या नियमांची अंमलबजावणी. नमस्कार, मी अमोल.